तुमच्या माहितीस्तव मनोज जरांगे पाटलाला किती एकर जमीन आहे? अरे आहे ती जमीन विकली त्यांनी मराठा समाजाच्या हितासाठी. समाजाच्या जीवावर मोठी माणसारी माणसं अनेक, पण समाजासाठी जमीन विकणारी जी लोक आहेत त्यापैकी मनोज जरांगे पाटील एक आहेत बांधवांनो. फक्त 1.5 एकरचा मालक आहे. ढुंगणाखाली काही 1 कोटीची गाडी नाही, मोटरसायकल सुद्धा नाही. दुसऱ्याच्या मोटरसायकलवर माग बसून फिरणारा हा कार्यकर्ता आहे. जमासाठी जमीन विकली, लोक म्हणले येडा आहे. पोलीस केस झाल्या, पाहुणे म्हणले वाट चुकलाय. भगतसिंग काय म्हणतात ऐका. शहीद भगतसिंग म्हणतात, बुद्धिमान माणसं ज्याला वेडी पोरं म्हणतात आणि वाट चुकलेले म्हणतात तेच पोरं क्रांत्या करीत असतात. हा भगतसिंगाचं वाक्य बांधवांनो. मनोज जरांगे पाटलांचं जर ठरलं असतं 100 अंतरवाली सराटीच्या आंदोलनामध्ये, अरे आम्ही जर आंदोलनाला सुरुवात केली आणि एक आमदाराचा फोन आला तर घाम सुटतो आम्हाला. मनोज जरांगे पाटलावर अख्खं मंत्रिमंडळ तुटून पडलं होतं. मुख्यमंत्री बेजार होते, काय मिशे दिले नसतील, मंत्री करू, खासदार करू, आमदार करू, खोके देऊ, ओके देऊ, कशाला या माणूस बळी पडला नाही. कोणीतरी मंत्री फक्त कानात बोलला, जनतेला वाटत नाही कानात काय बोलला, त्या मंत्र्याला ठणकावून सांगितलं, ए बोलायचं तर समोर बोलायचं, कानात बोलायचं नाही. मंत्र्याला ठणकावून सांगणारा हा कार्यकर्ता आहे बांधवांनो. आणि अजून एक विनंती, या महाराष्ट्रावर म्हणे मराठ्याचं राज्य आहे, आपल्याला चर्चा करता आली पाहिजे बांधवांनो. या महाराष्ट्रावर मराठ्याचं राज्य आहे आणि आम्ही ऐकून घेतो. या महाराष्ट्राचा थोडा हिशोब सांगतो 5 मिनिटात. महाराष्ट्राची निर्मिती झाली 1960ला, आज 62 वर्ष झाले महाराष्ट्राला. किती वर्ष? 62. सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? माननीय एकनाथराव शिंदे साहेब. हे कितवे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे? आम्हाला काहीच माहित नसतं. एकनाथराव शिंदे साहेब महाराष्ट्राचे 20वे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे या महाराष्ट्राला आजपर्यंत 20 मुख्यमंत्री झाले. नीट ऐका, त्यापैकी 12 मुख्यमंत्री मराठा आहेत आणि 8 मुख्यमंत्री मराठेतर आहेत. 12 मुख्यमंत्री मराठा आहेत, 8 मुख्यमंत्री मराठेतर आहेत. 12 मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ मोजला मी मराठ्यांचा दिवसासहित. 12 मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ भरला 32 वर्ष.
आणि 8 मराठा नसलेल्या मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ भरला 30 वर्ष. मध्ये जर उलाढाल झाली नसती, एकनाथराव शिंदे आले नसते, ठाकरे साहेब राहिले असते, तर मराठ्याचं 31 वर्ष मुख्यमंत्री आणि मराठा नसलेला 31 वर्ष मुख्यमंत्री अशा प्रकारचं प्रमाण पाहायला मिळालं असतं. तरी मराठ्याचं राज्य. अरे मराठा समाज कधी जातीवादी नाही, सर्व जातीला घेऊन चालणारी एकच जात आहे आणि त्या जातीचं नाव मराठा आहे बांधवांनो, आणि त्या जातीमध्ये आमचा जन्म झाला याचा अभिमान आहे. अजून एक सांगतो, या 22 मुख्यमंत्र्यामध्ये दोनच मुख्यमंत्री असे आहेत ज्यांनी आपला कार्यकाळ 5 वर्ष पूर्ण केलाय. त्यांचं नाव आहे माननीय वसंतराव नाईक साहेब आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब. हे दोन मुख्यमंत्री आहेत ज्यांनी पूर्ण मुख्यमंत्र्याचा 5 वर्ष कार्यकाळ पूर्ण केलाय. मराठ्याच्या एकाही मुख्यमंत्र्यांना 5 वर्ष कार्यकाळ पूर्ण केलेला नाही. ते तीनदा चारदा चारदा मुख्यमंत्री झाले पण 5 वर्ष पूर्ण केलेलं नाहीये. तरी आम्ही मराठा जातीवादी. या जामखेड तालुक्यामध्ये अनेक मराठा कुणबी आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण अनेक लोक मराठा कुणबी नाही आहेत. तुम्ही इथं कुणबी येतो ना, आम्ही इथं सुरू झालं पाठवता की नाहीत, हे काय चक्कर आहे? आमचे नाते आहेत.